राज्यभरात मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. मराठवाड्यात वाटप करण्यात आलेल्या कुणबी प्रमाणपत्रांवरून मनोज जरांगे पाटलांचा संशय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यात वाटप झालेल्या कुणबी प्रमाणपत्राबाबत आपला संशय व्यक्त केला आहे. सतरा सप्टेंबर रोजी विखे पाटील, शिंदे आणि फडणवीस यांनी प्रमाणपत्रे वाटण्याचे आश्वासन दिले, ते पाळण्यात आले. मराठवाड्यात मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की प्रमाणपत्रे कशी आणि कोणत्या तत्वावर वाटण्यात आली एवढंच एवढंच नाही तर याबाबत त्यांनी शंकाही उपस्थित केलेली आहे. ते या प्रक्रियेचा सखोल अभ्यास करूनच आपले मत मांडतील असंही त्यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातील सर्व लाभार्थ्यांना आपल्याकडे आवश्यक माहिती पाठवण्याची विनंती केली आहे. थोडक्यात जरांगे पाटील यांचा हा संशय कुणबी समाजाला प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेतील पारदर्शकतेच्या बाबतीत प्रश्न निर्माण करत असल्याचं पाहायला मिळतंय.
लागेल. ते पाळलं म्हणावं लागेल. सतरा सप्टेंबरला प्रमाणपत्र द्या म्हणून सांगितलं, विखे पाटील साहेबांनी पाळलं, आपल्या शिंदे साहेबांनी पाळलं आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा ते पाळलं. जे नाही नाही ते प्रमाणपत्र एक एक होण्यात दिलेत ना, पण कशातून दिलेत, काय केलेत, उद्या त्याला त्याचा बॉम्ब पडणार आहे परवा परवाच्याला. आणि गठीत करायचं काम पण त्यांनी कार्यशाळा घेतल्यात, तेही काम केलंय, काम चालू आहे. केसेस मागे घ्यायचं काम सुरू केलंय, काही घेतल्यात पण. आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकरीच्या बद्दल निधीच्या बद्दलही केलं केलं म्हणल्यावर केलं म्हणावं लागणार आहे. उगाच उगाच करून अकरा ताळेपणा करायचं मला सवय नाही. पण प्रमाणपत्र वाटले ते कसे वाटलेत, काय वाटलेत, मी हे उद्या बघणार.
Bureau report, S B N Marathi, Jalna.